इचलकरंजीत कुचनूर गँगच्या दोघांना एक वर्षभरासाठी कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार. इचलकरंजी शहरात दहशत माजवण्यासह विविध गंभीर गुन्हे दाखल असलेल्या कुख्यात कुचनूर गँगच्या दोघांना एक वर्षासाठी जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले आहे. यामध्ये या गँगचा म्होरक्या रियाज इमाम कुचनूर, राहणार म्हसोबा गल्ली व त्याचा साथीदार बजरंग रामचंद्र चौधरी, राहणार चांदणी चौक, इचलकरंजी या दोघांचा समावेश आहे. याबाबतचे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी जारी केले आहेत. इचलकरंजी शहर व परिसरात सामाजिक हिताला बाधा व धोकादायक ठरणाऱ्या टोळ्यांवर हद्दपारीच्या कारवाईबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक गुप्ता यांनी आदेश दिले होते. यानुसार गावभाग पोलिसांनी कुसनूर गँगच्या रियाज कुसनूर व बजरंग चौधरी या दोघांच्या हद्दपारीचा प्रस्ताव पाठवला होता. या प्रस्तावाच्या चौकशीसाठी करवीर उपविभागीय अधिकारी यांची नियुक्ती केली होती. त्यांनी याबाबतचा अहवाल पोलीस अधीक्षक यांना सादर केला होता. त्याला मंजुरी देण्यात आली. त्यामुळे दोघांवर हद्दपारीची कारवाई करण्यात आली. कुचनूर गँगवर मोटारसायकल चोरी व घरफोडीचे विविध गुन्हे दाखल आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.